आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठमोळ्या अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं बाल कलाकार म्हणून कामाला सुरुवात केली. तिने अनेक लोकप्रिय मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलंय. बिग बॉसमध्ये देखील ती झळकली. या अभिनेत्रीचं नाव कधी कोणासोबत जोडलं गेलं नाही. ती कधी बॉयफ्रेंडसोबत दिसली नाही, तर तिने थेट लग्नगाठच बांधली आणि चाहत्यांना धक्का दिला. ती अनेक वर्ष त्याच्यासोबत लिव्हिंगमध्ये राहत होती. या अभिनेत्रीचा जीव एका घटस्फोटित बिझनेसमॅनवर जडला. या बिझनेसमॅनचं एकदा नाही तर दोनदा घटस्फोट झालेला आहे आणि दोन्ही लग्नातून त्याला एक एक मुली देखील आहेत. अशा दोन मुलींच्या वडिलांवर या अभिनेत्रीचा जीव जडला. एका पार्टीमध्ये त्यांची भेट झाली आणि तिथूनच त्यांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. मग या अभिनेत्रीनं लिव्हिंगमध्ये राहायला सुरुवात केली आणि ज्यावेळी खात्री पटली त्यावेळी लग्न देखील उरकलं. यावरून तिला ट्रोल देखील करण्यात आलं. या ट्रोलिंगला तिनं सडेतोड उत्तर देखील दिलं होतं. तिनं म्हटलं की मी सुद्धा व्हर्जिन नाही, जर माझ्या पतीवर याचा परिणाम होत नसेल तर त्याचा माझ्यावरही परिणाम होऊ नये. ही अभिनेत्री आहे बोल्ड अँड ब्युटिफुल, बिनधास्त अशी neha pendse. नेहानं आजवर तमिळ, तेलुगू, मराठी अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. ती हिंदी बिग बॉसमध्ये देखील झळकली आहे. एवढंच नाही तर भाभीजी घर पे है या मालिकेतील अनिता भाभी म्हणून देखील ती लोकप्रिय झाली होती. याशिवाय तिनं अनेक हिंदी मालिकांमध्ये देखील काम केलंय. ती शाहरुख खानसोबत देवदासमध्ये झळकली आहे. तिच्या बोल्ड आणि ब्युटिफुल फोटोची चर्चा कायम सोशल मीडियावर असते. नेहाच्या पतीचं नाव आहे शार्दुल सिंग बियास. तो बिझनेसमन आहे. शार्दुलचा दोनदा घटस्फोट झाला होता. याशिवाय दोन्ही लग्नातून त्याला एक एक मुलगी आहे. दोन मुलींच्या वडिलांच्या प्रेमात नेहा पडली. दोन वर्ष ती लिव्ह इनमध्ये राहिल्यानंतर ती शार्दुलची तिसरी बायको झाली. तर मग तुम्हाला नेहाची लव्ह स्टोरी आवडली का हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.